शी, माझा चेहरा कसा दिसतोय?
भेटलं नाही.
लोगो बना रहे.
चला मंडळी, आजचा नवीन दिवस आणि आजचा नवीन दिवसाचा हा नवीन ब्लॉग आहे. और इथे ऋतुजाचं काम चालू झालेलं आहे ॲज युजल आणि आता मीही कामाला निघालेलो आहे. अजून एक दिवस ॲडजस्ट करायचे आपल्याला. आपला हेल्मेट होल्डर येणारच आहे, मग आपण ऑन रोडचे पण ऑन रोडवर पण गप्पा गोष्टी मारू, गप्पा गोष्टी करू. आणि इथे ऋतुजाला बाय बाय बोलून आता मी निघतो. चलो. त्या दिवसात आणि आजच्या दिवसात काय फरक नाही आहे, तसाच चालू आहे ट्रॅफिकमध्ये, साकी नाक्याचा ट्रॅफिक. ऑफिसमधून निघालेलो आहे. आज खूपच बोरिंग दिवस होता, झोप येत होते मला खूपच जास्त. नमस्कार मंडळी, दिवसभरात आज काय आपल्याला शूट करायला भेटलं नाही,
शी, माझा चेहरा कसा दिसतोय?
हे पण टाकणार आहे मी आता व्लॉगमध्ये. एवढं सुंदर दिसून असूनही माणूस जर असं करत असेल तर काय बोलायचं त्यांना? <laughs> हे खरंच टाकणार.
तू गप्पा बस, मला ते हे दे. Hello guys,
Hello,
welcome to Suru channel.
आज दिवसभर आमचा खूप हेक्टिक होता, त्यामुळे आम्ही काही शूट केलेलं नाही आहे.
कामाचा लोड खूप होता.
तर आता आम्ही चाललेलो आहे.
आम्ही चाललोय आता असंच थोडंसं माइंड रिफ्रेश करण्यासाठी बोललं की चला आपण इथे घाटकोपरमधले थोडेफार काय गणपती कव्हर करता येईल तेवढे करू आपण.
चला.
हा जो पुढे दिसतोय ना, हा जयू आहे. तो नेहमी आमच्यासोबत येत असतो मध्ये मध्ये.
कबाब में हड्डी है वो.
फ्रेंड आहे ना, काय करणार, काय बोलू पण शकत नाही आम्ही.
ए जयू नाही, जयू नाही, जयू नाही, जय बोलणे का जय.
सॉरी सॉरी, जय बोलायचं असं त्याने सांगितलंय ना. हॅलो गाईज, गाईज नाही बोलायचं सारखं, सुशोभ सारखं गाईज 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 सारखं बोललं जातं. तर सुशोभने माझ्यावर कामगिरी सोपवली आहे कॅमेरा धरायची.
मंडळी,
मला जास्त असं सवय नाहीये, म्हणजे असं असं व्हिडिओज वगैरे बनवते, बट असं बोलायला मला थोडस एक बोलतो ना कॉन्फिडन्स नाही येत आहे कॅमेरा समोर बोलायला. आणि जे
काय सपोर्ट करा. ऋतुजाचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे. आपण आपण बिल्डअप करायचा.
हा काम कामाचा लोड आज खूप होता, त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की थोडस माइंड रिफ्रेश करायला इथल्या इथे आपण गणपती बघून येऊया घाटकोपरमध्ये, आणि घरी येऊन पण लवकर झोपायचंय, कारण परत सकाळी उठून परत मग रोजचं रुटीन आहे ते सगळं.
मी प्रयत्नच करतोय.
आपण चाललेलो आहे घाटकोपर ईस्टला, भावेश्वर म्हणून गणपती आहे.
भावेश्वरचा राजा भावेश्वर नगरला चाललेलो आहे आपण गाईस.
हा हा तेच. चंद्र छान दिसतोय. हा घाटकोपरचा रोड कधीच इतका मोकळा नसतो.
नेहमी गजबजलेला असतो हा.
आणि हा नेहमी नेहमी इथे गर्दी असते. आणि आज असा रस्ता बघून असं वाटतंय की अरे असं पाहिजे.
हे नक्की घाटकोपरच आहे का?
<laughs> घाटकोपरच आहे का माहिती.
मित्रांनो, जर व्हिडिओ मध्ये कॅप्चर करता येत असेल तर मी बरेच दिवस म्हणजे दोन तीन दिवस झालं बोलत होतो की हेल्मेटसाठी होल्डर घ्यायचा आहे. आज आपला होल्डर आलेला आहे. तर उद्यापासून आपण त्याचाही उपयोग करणार आहे. तो मी माउंट केलेला आहे. खाऊ गल्ली मधला गणपती हा,
कोणता?
खाऊ गल्ली मधला गणपती आहे.
खाऊ गल्ली मधला गणपती आहे इथे.
ही घाटकोपरची खाऊ गल्ली खूप फेमस आहे.
हा दिसतोय मागे जई आहे. तो आता शिकतोय गाडी चालवायला खर तर.
म्हणजे लायसन आल्यानंतर त्याने शिकायला सुरुवात केली.
हा.
सॉरी, भावेश्वरचा राजा.
मग सुशोभ इथे लाईन इकडे.
हा राहणार उद्या.
काही घे.
अशी सोय करण्यात आलेली आहे.
हे बघ, हा बघ ना.
प्रसाद म्हणून चॉकलेट आहेत आणि ड्रिंकची सोय करण्यात आलेली आहे इथे.
हे बघ.
हम्म.
प्रसाद म्हणून इथं मेलोडी चॉकलेट दिलेलं होतं. आणि मी तुम्हाला जशी की व्यवस्था दाखवलेली होती की असा एक ज्यूसची बॉटल पण देतात. दर्शन खूप छान झालं. आणि
तो गुजराती बोला लोगो बना दे,
<laughs>
लोगो गायज आम्ही लोगो बनवतोय आता.
लोगो बना दे.
खूप छान असं दर्शन झालेलं आहे, गर्दी नव्हती अजिबात. आणि या लोकांनी व्हीआयपी असा एंट्री वगैरे काहीच ठेवलेली नाहीये, तर तेही बघून खूप भारी वाटलं मला.
हो हो, मस्त दर्शन झालं. आम्हाला तर वाटलेलं की आता इथे पण लाईन वगैरे लावायला लागते का, पण तसं काही नव्हतं.
हम्म. असे असे पंडाल बघितले ना, म्हणजे असे मंडळ बघितले तर खूप बरं वाटतं. नाहीतर काही मंडळ असतात जे फक्त पैसेवाल्यांसाठीच असतात.
तर मित्र हो, त्याचं डोकं आलं मध्ये, त्यामुळे आपल्याला हा शॉट नाही घेता येते. तर हे आहे हा आहे आहे आपलं टिळक नगर.
खूपच गर्दी असली तर आपण इथनच कल्टी मारायचे.
बोल बोल.
हा आहे सह्याद्री क्रीडा मंडळाचा गणपती. गाईस गाईस नाही बोलायचं आहे मला. मित्रांनो, हा आहे सह्याद्री क्रीडा मंडळाचा गणपती. आणि या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती जो आहे मुंबईमधला पहिला गणपती आहे ज्याने थीम सुरुवात केली, थीम ठेवायला सुरुवात केली.
करू पण.
खूप रश आहे, खूप क्राऊड आहे. इथून चालू होते ते तुम्ही समोर बघू शकता पूर्ण मंडपापर्यंत. देखावा छान आहे आणि या मंडळाला पहिल्यापासूनच खूप गर्दी असतेच नेहमीची, त्यामुळे आपण हा गणपती ड्रॉप करतोय. आपण इथे नाही जात आहोत, आपण दुसरा बघूया आता. ही कॉन्सेप्ट ठेवलेली आहे इथे, त्याबद्दल इथे लिहिलेलं आहे जसं की ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती ह्या सर्वांचा असा इथे गणपतीवर जर तुम्ही बघू शकता तर तुम्ही बघू शकता इथे ब्रह्मा आहेत, विष्णू आहेत, महेश आहेत आणि गणपती बाप्पा आणि आदिशक्ती आहेत. आपण फ्रंट साईडने एकदा व्हिडिओ घेऊया.
ज्याचं दर्शन घेतलं तो होता घाटकोपरचा राजा आणि खूपच छान कॉन्सेप्ट आहे त्यांची. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्तीची होती कॉन्सेप्ट. Pastry खायला घेऊन आले ही आणि यांची स्पेशालिटी आहे. आपण आलो ओसिसमध्ये आणि यांची स्पेशालिटी सांगितला की रेनबो रसमलाई आणि ब्लूबेरी चीज. तर आता आपण ट्राय करतोय डच ट्रफल आहे ना,
डच ट्रफल आणि रसमलाई.
डच ट्रफल आणि रसमलाई ट्राय करतोय आपण. बनवले तू
तुम्ही हे सगळं पण ट्राय करू शकता. हे मीच बनवून इथे ह्यांना डिस्ट्रीब्यूट करते.
कधी मला घरी खायला घातलं नाही, माझं नाही आहे ते.
हां,
डच ट्रफल आणि रासबेरी आलेलं आहे आपल्याकडे.
किती द्यायला लागला तुला आवडला?
जास्त चॉकलेट
छान आहे रसमलाई, छान आहे रसमलाई. ऋतुजाला पण आवडली. जया अंगठा दाखवतोय,
खाऊन घेतो नंतर बोलू.
ठेंगा दाखवतोय, बोलतोय की मी पहिला खाऊन घेतो, त्याला टेस्ट कळत नाही. अर्धी पेस्ट्री संपवली ही वाली, तरी पण अजून याला टेस्ट कळत नाही.
आधी खाऊन घेतो मग नंतर बोलू आपण.
तुला आवडत नाही ना, तू का खातोय मग?
मला डच ट्रफल आहे म्हणून खातो, नाही तर मला चॉकलेट आवडत नाही तसं. डच ट्रफल पण मस्त आहे.
किती चांगलं भेटतं ते.
तो घेऊन आला ना मी काय सांगतो
डच ट्रफल खरंच चांगलं आहे, छान आहे, आवडलं मला. क्रीम आणि आईस केक्स पण आहेत. गणपती निमित्त मोदक वगैरे पण आहेत, चॉकलेट्सचे काय. आणि इथून तुम्ही केक वगैरे परचेस केला, पेस्ट्री वगैरे खाल्ली, तुमचा नंबर सेव्ह करून घेतात, तुम्हाला लॉयल्टी पॉईंटही भेटतात. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता जर तुम्ही घाटकोपर ईस्टला आला तर.
हा किती छोटा आहे.
घाटकोपरचा राजा जिथे बसतो तिथेच जवळच्या अंतरावर आहे. गाडीचा ड्रायव्हर बदललेला आहे आता. ऋतुजा म्हणते की तिला चालवायची आहे गाडी.
You seriously want to sit with me on back side?
असू दे असू दे, मराठीत बोलू आपण आपलं.
खरंच बसायचं तुला मागे माझ्या?
हो.
चला कर चालू. हेल्मेट घाल आधी.
धर, मी नाही घेत.
नाही घेत
नको.
काय लाइटनिंग. अरे हा घाटकोपरचा राजा. घाटकोपरमध्ये न्यू माणिकलाल म्हणून आहे. पहिलं माणिकलालचाच गणेश माणिकलाल म्हणून ओळखलं जायचं. चला आतमध्ये जाऊन बाप्पांचं दर्शन घेऊया. थीम जी आहे किल्ल्यांची, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत महाराजांना समर्पित अशी थीम आहे यांची.
We are ending our journey now.
आपण आपली जर्नी एंड करत आहोत आणि आता मी जो मोबाईल आहे तो माझ्या हेल्मेटला हेल्मेटला जो चिन माउंट होता, चिन माउंट केलेली, तिथे मी मोबाईल माउंटला लावून आता गाडी ड्राईव्ह करत आहे. तर आता माझी टेस्टिंगही होईल आणि मला जर अजून कुठे जर वाटलं की अँगल सेट करावा तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तो सेट करेन. हम्म.
Wow, तीन डॉग होते.
<laughs> आणि आता हे काय,
हा, वाव, तीन माणसं.
हे तीन माणसं
आपल्या पृथ्वीवर पण तीन माणसं राहतात.
आणि गाडीवर तीन लोक आणि हे गाडीवर तीन लोक,
हा, हे बघ, तिघ जण गाडीवर.
तीन डॉग्स दिसले, तीन माणसं दिसली आणि गाडीवर आता ट्रिपल सिटी दिसली.
अरे हा बघ, ही छोटी पोरं चालवतात गाडी बा. स्कूटी.
इलेक्ट्रिक गाड्या काय आता कोण पण पळवत आहे.
लायसन आहे का ह्याला? लायसन लागतं?
इलेक्ट्रिक गाड्यांना लायसनच नाही लागत ना.
हा का?
हा, काय काय इलेक्ट्रिक गाड्या आहेत त्याला लायसनच नाही लागत.
पण आता ही बघ ना, ही तुझ्या स्कूटी सारखी दिसते.
हो, अरे वजनच नाही ना त्या गाडीचं काय, म्हणजे खूप हलकी गाडी आहे, फक्त एक बॅटरी आणि मोटर बस, त्यामध्ये कुठे इंजिन वगैरे काय आहे. यस, आता फक्त दोन दिवस काम करायचं आहे, मग सुट्टी, गुरुवार आणि शुक्रवार.
Thursday and Friday. ती पण पटकन जाते.
हो, सुट्टी तर लगेच संपते. आणि या शनिवारी तर अनंत चतुर्थी आहे, त्यामुळे कुठे बाहेरही जाता येणार नाहीये, सगळीकडे ट्रॅफिक असणार आहे.
उद्या पाऊस पडेल का? काय वाटतं तुम्हाला? अनंत नाही नाही अनंत चतुर्थीला पाऊस पडेल का?
पडणार पडणार, दरवेळेस पडणार.
बघूया.
हे एकही अशी अनंत चतुर्दशी नाही की त्या दिवशी पाऊस नाही पडणार.
मला असं वाटतं की नाही पडणार.
मला वाटतं पडणार.
आपल्या सबस्क्रायबर्सला पण विचारूया, काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स मध्ये नक्की सांगा, पाऊस पडेल का नाही?
सबस्क्रायबर बोलतो आम्ही काय हवामान खात्यात कामाला आहे का?
तर आजचा आपण हा व्लॉग एंड करत आहोत.
गेसिंग आहे, अंदाजा लावायचा आहे.
होप सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ती बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुमचे आमचा नवीन व्हिडिओ आलेला तुम्ही मिस नाही करणार, तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल. Bye bye.